राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मंत्रिपदाची शपथ घेतलेले दत्तमामा आपले भरणे आपल्या सोबत आहेत. दत्तमामा, काय सांगाल, शेवटपर्यंत धाकधूक होती, कधी फोन आला आणि काय पहिली रिएक्शन होती?
फोन काल संध्याकाळी आला होता. हे धाकधूक मानण्यापेक्षा शेवटी मंत्रीपद कोणाला नकोय. निश्चित प्रकारे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष दादा प्रफुल्लभाई तटकरे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, दुसरे आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, या सर्वांचं आणि इंदापूर तालुक्याच्या जनतेचं, ज्या जनतेमुळं मी विधानसभेवरती निवडून आलो आणि त्यामुळं आज मला हे मंत्रिपद मिळालं, त्यांना एक निश्चित प्रकारे एक आनंद आहे की आता या मंत्रिपदाचा उपयोग या राज्यासाठी आणि विशेषतः ज्या मतदारसंघाने मला निवडून दिले त्या जनतेच्या सेवा करण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता भविष्यामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
राज्यमंत्रीपदावरून आता कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे, कशाची पोचपावती म्हणायची? तुमच्या मतदारसंघातनं कडवं आव्हान होतं ते तुम्ही पेललं, याची पोचपावती?
तर 100% मला माझ्यापेक्षा तुम्हाला हे जास्त विषय माहिती आहेत. शेवटी कडवं आव्हान होतं, पण शेवटी काम केल्यानंतर कडवं पण कसं मोकळं होतं तुम्ही बघितलेलं आहे आणि खूप मोठ्या फरकाने माझा विजय झालेला आहे.
परंतु कुठलं खातं मिळालं की तुम्हाला तुमच्या क्षेत्रातल्या लोकांसाठी चांगलं काम करायला मिळालं?
मला कुठलंही खातं मिळालं तरी काय हरकत नाही, माझी काय अडचण नाही. शेवटी जी पक्ष, जे नेते मंडळी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही जे जबाबदारी देतील ते निश्चित प्रकारे त्या उपयोगीचं, त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि कामावरती आमचं लक्ष सुद्धा राहील, आमचंही लक्ष असेल तुमच्या कामावर. खूप खूप शुभेच्छा, चांगलं काम करायला आपल्या खात्यात. तर हे होते दत्तमामा भरणे आणि या ठिकाणी आपण पाहतोय मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. हर्षवर्धन पाटील यांना पराभूत करून अजितदादा यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे दत्तमामा भरणे हे आता कॅबिनेट मंत्री होणार आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.